जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महिला आलेली आहे. नेमकं काय त्यांची मागणी आहे, कोणची तक्रारी आहे, जाणून घेऊ आपण. नेमकं तुम्हाला काय अडचण आहे? तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहे आणि नेमके तुमचे मागण्या, इतर मागण्या काय आहे?
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्वजण गांधीनगर मदनीनगर भागातील मुस्तफा मस्जिद शेजारील काही भाग आहे, तेथे अजूनसुद्धा पाईपलाईन नाही आहे आणि पाईपलाईन नसल्यामुळे तेथे टँकर पावसाळ्यामध्ये टँकरसुद्धा येत नाही. तिथं ना रस्ते येत ना नाली आहेत. तिथलच्या मुलांना शाळेत जाता येत नाही. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे मी जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आले आहे. तेथील लोक, जे लहान लहान मुलं आहेत, ते शाळेतसुद्धा जात नाही आणि आज पाण्यासाठी त्यांना वनवन भटकंती करावी लागत आहे. कित्येक दिवस हे चालणार आहे? येथील लोकांचे जे हाल आहेत ते माझ्याकडे आले होते. त्यांची तिथं जाऊन मी स्वतः पाहणी केली असता तेथील लोकांची इतक्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही एक एक करून त्यांनी मला तर सांगितलेच आहे की त्या भागामध्ये ज्या दिवशी पाऊस येतो त्या दिवशी मुलं शाळेत जात नाहीत, पाणी आलं त्या दिवशी, टँकर आलं त्या दिवशी मुलं शाळेत जात नाहीत, एखादी प्रेग्नेंट महिला असेल त्याला बाहेर जाता येत नाही, तसेच एखाद्या कुणी आजारी असेल त्या पण लोकांना दवाखान्यात जाण्यासाठी रस्ता नाही. म्हणजे ही जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीसाठी सर्व महिला तुम्हाला सांगतील.
क्या?
महीने को एक बार टैंकर आता. पानी कितनी परेशानी है, पीने को पानी नहीं, पानी में हल्ले हुए तक हमको पानी पीना पड़ता है.
अच्छा, कितने दिनों को पानी आता?
महीने को एक बार टैंकर आता, 15 दिन को, महीने को.
तो तुमको कनेक्शन वगैरह कुछ नहीं?
कुछ भी नहीं है उधर, ना बोरा है, ना बौड़िया है, ना कुछ है.
तो इसके पहले कभी अगर नगर परिषद उसको तकरार वगैरह आपने करे थे? आपने समस्या पूरे बताए थे उनको?
हाँ, दो तीन बार गए थे हम.
कब तक आना फिर ऐसे छोटे छोटे बच्चे लेके, वो सारे काम धंधे छोड़ के? अब हमारी परेशानी
हमने उसके निकाल निकाल.
रास्ते वगैरह कुछ? रास्ते का कुछ?
रोड नहीं है, नाले नहीं है, कुछ नहीं है.
ऐसा टैंकर कितने दिन को आता?
टैंकर ऐसा शुक्र है तो आएंगे 8-10 दिन को, 15 दिन को, मगर बारिश रही तो हमको कैसा महीना महीना नहीं आता. और कब तक वो पानी पियो फिर हम ऐसा?
बीमार हो रहे ना सारे.
ऐसा बीमार हो रहे हमारे बच्चे को, ना स्कूल को जाए आ रहा, ना कुछ जाए आ रहा, वो चिक्कड़ की वजह से भी. पानी का मसला, रोड का मसला, हर बात का मसला है हमारे लिए, नहीं क्या?
इसमें कुछ आपने नगर सेवकों को इसमें इसके पहले कुछ बात करे?
बोले थे ना, आए थे ना, ऐसा बोले हम आएंगे आएंगे बोले, नल आएंगे आएंगे बोले, मुरुम आएंगे आएंगे बोले. अभी तक हम रास्ता देखते रहे, नहीं आया हमको, अभी तक भी नहीं आया. जब उनकी जरूरत है जब हमारे पास आते वो, बाद में हमारे पास आते नहीं उन्होंने, हमको कुछ आना पड़ता उनके पास जरूरत के वास्ते.
जिल्हाधिकारी कलेक्टर के पास भी इसके पहिले निवेदन, जिल्हाधिकारी कलेक्टर यांना पण निवेदन दिलं, मुख्याधिकारी यांना पण निवेदन दिलं. वारंवार ह्यांच्या तक्रारी आल्या, ते आंदोलन झाले, प्रत्येकजण तिथे जाऊन पाहणी करते, पण ह्यांच्या समस्येचं निवारण कोणीही करत नाही. या महिला इतक्या त्रस्त झालेल्या आहे की आज कलेक्टर साहेबांनी आज अमृत अटल योजनेच्या बाबतीत नऊ नऊ मिटिंग जिल्हाधिकारी यांनी घेतले, दीपा मुधोळ मॅडम यांनी, पण आत्तापर्यंत त्याचं काहीही तिथे त्यांना पाठपुरावा झाला नाही आणि त्यांना काही भेटलं नाही. त्यासाठी आम्ही आज निवेदन देऊन त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी.